जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर फ्रेंड्स, आज मी आलेली आहे शेतामध्ये. आज माझ्या शेतात आलेली आहे. तर हे जे माझ्या मागे आहे ते माझं कांद्याचं रोप आहे. तर तुम्ही बघू शकतात माझं कांद्याचं रोप आहे आणि हे पंधरा दिवसामध्ये कांदे लावायचे येतील. अजून एवढंच नाही, बगरे मागून पण टाकलेलं आहे, ते पण येईल. बरंचसं कांदा लावायचे. आता सगळं माझं शेतातच काम राहत जाईल. तर आता आपले शेतातले थोडेफार ब्लॉक येत जातील, ते पण बघा. आणि तुमच्याकडे कांद्याच्या रोपाला कांद्याचं रोप म्हटलं जातं, कांद्याचं बी म्हटलं जातं, काय म्हटलं जातं ते कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ कुठेपर्यंत पोचला ते पण कमेंट करून नक्की सांगा. बघा आपण आता आपण कांद्याचं रोप बघूया पहिले. तर हे कांद्याचं रोप आहे. अजून पंधरा दिवसात, तीन आठवड्यात हे कांद्याचं रोप लावण्यासारखं होणार आहे, बघू शकता तुम्ही. तर याच्यात एकर एकसं तरी कांदं लागलं गेलं पाहिजे असं वाटतंय आपल्याला. चार पाच एकर कांदे लावायचे होते, त्यात आता रोप कमी असल्यामुळे अजून मागून पण टाकलं आहे, तर त्याच्यावरती ग्रोथ समजली जाईल. तर असं या पद्धतीचं कांद्याचं रोप आहे. आता मी शेतामध्ये आली आली भात कापायला. आपण भाताच्या शेतात जाऊया. आहे आपलं भाताचं शेत. घरासाठी भात लावलेला आहे. भातात ह्या तुकड्यात सतत पाणी असतं, त्याच्यामुळे आम्ही इथे भात लावलेला आहे. तर हा भात कापणी चालू आहे. हा कापून लगेच ठोकायचा आहे. माणसं इथं भात कापत आहेत, बघू शकता तुम्ही. तर आज दिवसभर मी शेतामध्ये राहणार आहे. तरी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पण बघा तुम्ही चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ तुमच्याकडे संध्याकाळी येईल, तर हा व्हिडिओ पण शेअर करा माझ्या लाईफबद्दल. आता जास्त करून मी शेतातलेच ब्लॉग पण येतील. मी बरेच शिवणकामाबरोबर काम असतात माझे, त्याचे पण ब्लॉग मी ते शेअर करणार आहे. तर माणसं इथं भात कापत आहे. आता आपण का भात ठोकताना पण बघूयात.
देवानी प्रत्येक महिलेला अशी कला दिलेली आहे. त्या कलेला जर व्यवसायात रूपांतर जर करू शकलो तर नक्कीच प्रत्येक घरातील एक महिला उद्योजिका होऊ शकते. देवा.
आता इथं हे जो भात कापलेला आहे तो इथे ठोकला जातोय. खाट ठेवली, त्याच्यावर ट्रॅक्टरच्या जाळ्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावर जो हा भात आहे ना तो असा ठोकला जातो. त्याच्यामुळे काय होतं, भाताची जी साळ असते ना, भात म्हटलो आप म्हणतो आपण, ती साळ आहे ना इथे खाली पडते. खाली कागद टाकून दिले आहेत आणि ह्या न भाताचा जो चारा आहे त्याला पराळा म्हटलं जातं आणि ते पराळं बाजूला टाकलं जातं. आता या पराळ्याचा उपयोग आहे ना, आम्ही नागलीचे पापड टाकायला पापड करतो बघा, उन्हाळ्यात आपण सार सामान करतो, तो पण ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करेल. त्यावेळेस या चाऱ्यावर आम्ही पापड टाकत असतो. तर आता इथे हा चारा ढोरांनाही चांगला असतो, त्याच्यामुळे बाकीचा थोडा पण दुसऱ्या ज्या आमच्याकडे तर काही गाई वगैरे नाही आहे, पण दुसऱ्याला देऊ आम्ही. आणि बघा इथे या प्रकारे तो भात ठोकला जातो आणि ती खाली ती भाताची साळ म्हणजे भात हा खाली जमा होत आहे. आता याच्यानंतर हे उडवायचं आहे, बरंच काम आहे. तो व्हिडिओ शूट होणार नाही. आता मी घरी आलेली आहे, घरी आली, सगळं आवरलं, बराच वेळ झाला आणि आत्ता वाजलेत रात्रीचे नऊ. मी म्हटलं होतं संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करेल, पण हा व्हिडिओ आता सकाळी तुम्हाला नऊ वाजता मिळेल. म्हटलं होतं की सक रात्री अपलोड करेल, पण नाही शक्य माझ्याकडनं. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते माझ्या भाताच्या गोंट्या किती भात आलेला आहे माझा. तर मी आता हे बाकीच्या गोंट्या घरात ठेवून घेतलेल्या आहेत, बाकीच्या बाहेर आहेत. तर या आमचे दोन अडीच पोते भात झालेला आहे, तो घरात आता ठेवलेला आहे. घर छोटं असल्यामुळे घरात खूप अडचण होते. शेतकरी असलं तर शेताचं वस्तू पण जे धान्य वगैरे असतं ते घरात ठेवायचं असतं आणि घर छोटं आहे आमचं, त्याच्यामुळे घरात आता अडचण अडचण होणार आहे. अजून सोयाबीन बाहेर आहे, तो पण घरात भरायचा आहे. तर आता हा दोन अडीच पोते जो भात आहे तो आमच्या घरासाठी भरपूर आहे. हा भात इंद्रायणी भात आहे, त्याला इंद्रायणी तांदूळ म्हटलं जातं. खूप स्वा स्वाद असतो या तांदूळाला. तर चला मग भेट मैत्रिणींनो, माझा आजचा ब्लॉग तुम्हाला हा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला जसं प्रेम देत आहात, तसे कमेंट करत आहात, तसे लाईक करत आहात, तसं माझ्या हे लाईफस्टाईलच्या ब्लॉगला पण प्रेम करा, लाईक करा आणि इतर मैत्रिणींबरोबर पण माझे ब्लॉग व्हिडिओ शेअर करा. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.